नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीमध्ये 400 पार जाण्याचा जो इरादा पक्का केलेला आहे त्यासाठी कंबर कसल्याचं दिसून येत आहे. 195 उमेदवारांची नावे जाहीर केल्यानंतर आघाडी घेत आता ज्या ज्या ठिकाणी NDAचे सहकारी पक्ष आहेत, म्हणजेच महाराष्ट्र असेल किंवा बिहार असेल, या ठिकाणी खलबत बैठका सुरू झालेल्या आहेत. देशाचे गृहमंत्री अमित शहा हे 2 दिवस महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येऊन गेले. अमित शहा यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस यांना घेत पहाटपर्यंत बैठकांचा जोर लावला होता. महाराष्ट्रातील 48 जागापैकी शिंदे सेनेच्या वाट्याला किती जागा द्यायच्या, अजित पवार गटाला किती जागा द्यायच्या आणि भाजप किती जागा लढवणार यावर बरंच खलबत झाल्याचं सूत्रांनी सांगितलंय. अमित शहा यांनी सरळ सरळ मार्ग सांगितला आहे की जी जागा तुम्ही निवडून येऊ शकते असा तुम्हाला गॅरंटी आहे तीच जागा लढवा, तेवढ्याच जागा लढवा, विनाकारण मागच्या वेळी एवढ्या जागा होत्या म्हणून आता यावेळी जागा पाहिजेत असा हट्ट धरू नका. यावरून अगदी स्पष्टपणे एक इशारा भाजपनं दिलेला आहे की भाजप यंदा किमान 32 ते 37 जागा लोकसभेच्या महाराष्ट्रातून लढवणार आहे. त्याचा प्रत्यय अमित शहा यांनी संभाजीनगरमध्ये आणून दिला. संभाजीनगरच्या सभेमध्ये त्यांनी जाहीर आवाहन केलं की या ठिकाणाहून MIMचा जो उमेदवार निवडून दिला होता ती चूक पुन्हा करू नका, MIMला उखडून फेकत भाजपचं कमळ संभाजीनगरमध्ये फुलवा. दुसरीकडे धाराशिव या ठिकाणी बसवराज पाटील यांच्या प्रवेशानंतर सगळीच गणितं बदललेली आहेत. बसवराज पाटील हे लोकसभेचे उमेदवार असतील भाजपकडून असं बोललं जात आहे. हिंगोलीच्या जागेवर देखील भाजपनं दावा केलेला आहे, त्या ठिकाणी शिवसेनेचा विद्यमान खासदार आहे. परभणीच्या जागेवर देखील अजित पवार गटाकडून दावा केला जातोय. राजेश विटेकर यांच्यासाठी अजित पवार यांनी प्रतिष्ठा पणाला लावल्याचं दिसून येत आहे. एकूणच काय, मराठवाड्यातील 8 पैकी ज्या 4 हक्काच्या जागा शिवसेनेच्या होत्या त्यातील एकही जागा शिवसेनेला मिळताना दिसून येत नाहीये. अशीच परिस्थिती मुंबईमध्ये देखील आहे. मुंबईतील 6 पैकी फार झालं तर 2 जागा, एक जागा जी कल्याणची विद्यमान खासदार तथा मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्या पदरात पडू शकते, आणखी एखादी जागा शिवसेनेच्या वाट्याला जाऊ शकते. उर्वरित चारही जागेवर भाजपनं दावा केलाय. राहुल नार्वेकर असतील किंवा आशिष शेलार असतील यांच्यासारखी मंडळी, मनोज कोटक यांच्यासारखी मंडळी तयारीला देखील लागल्याचं दिसून येत आहे. कोकणामध्ये देखील हीच परिस्थिती आहे. सिंधुदुर्ग सारख्या हक्काच्या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये यंदा भारतीय जनता पक्षाने नारायण राणे यांच्या माध्यमातून उमेदवारी जाहीर करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजेच कोकणात देखील ज्या जागा आहेत, रायगड असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा इतरही ज्या जागा आहेत त्या जागा शिवसेनेला मिळतीलच याची शक्यता नाहीये.
अशा परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बंडाच्या वेळी जे 13 खासदार गेले होते त्या 13 खासदारांच्या भवितव्याचं काय, असा प्रश्न आता शिवसेनेच्या तमाम शिवसैनिकांसमोर निर्माण झालेला आहे. भाजपसोबत जाताना आपल्याला मुख्यमंत्रीपद तर मिळालं, पण आता जर का आपले हक्काचे लोकसभेचे उमेदवार देखील भाजप कापणार असेल तर मग आपल्या पदरात पडणार काय? आपल्याला नेमकं कशासाठी युती केली? सत्तेत सहभागी तर झालो, पण फक्त मुख्यमंत्रीपद आणि काही मंत्रिपदाच्या बदल्यात जर का लोकसभेतून आपलं उच्चाटन होणार असेल किंवा लोकसभेत आपला पक्ष जर का आकुंचित किंवा संकुचित केला जाणार असेल तर हा अन्याय सहन करायचा का, या मानसिकतेपर्यंत शिवसेनेतील नेते आणि कार्यकर्ते आलेले आहेत. भाजपनं मुख्यमंत्रीपदाचा आवळा देऊन लोकसभेचा कोहळा काढण्याचा प्रकार केला आहे असं देखील आता शिवसैनिक बोलू लागले आहेत. एकूणच काय तर महाराष्ट्रामध्ये 48 पैकी 37 जागा किंवा 35 जागा जर का भाजपने लढवायचं ठरवलं तर उर्वरित 11 किंवा 13 जागेमध्ये 8 जागा किंवा 10 जागा या एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला जाऊ शकतात, 3 ते 4 जागा या अजित पवार यांच्या पदरात पडू शकतात. अजित पवार यांचा एकमेव खासदार आहे, त्यामुळे अजित पवारांचा तो लाभ होऊ शकतो असं देखील बोललं जातंय. पण अजित पवार हे देखील 10 ते 12 जागासाठी अडून बसलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी एकच विनंती केलेली आहे की आमचे जे 18 खासदार होते त्या 18 जागा तरी निदान आमच्या पदरात द्या, नाही जमल्यास निदान जे 13 माझ्यासोबत आलेले खासदार आहेत त्यांना तरी उमेदवारी द्या. पण भाजपचं शीर्षस्थ नेतृत्व हे या मूडमध्ये सध्या दिसून येत नाही. मोदी लहर आहे, मोदींच्या नावावर सगळं काही सत्ता येणार आहे, तुमचे देखील उमेदवार हे मोदींमुळेच निवडून येणार आहे, त्यामुळं आम्ही सांगू तोच उमेदवार, आम्ही सांगू तेवढ्याच जागा, लढायचा असेल तर लढा, अन्यथा तुम्हाला मार्ग मोकळा आहे असं देखील सांगायला भाजपचे नेते आता कमी करणार नाही. एकूणच काय तर उद्धव ठाकरे असतील, संजय राऊत असतील किंवा शिवसेनेचे जे नेते आहेत ते जी भाषा बोलत होते की भाजप वापरा आणि फेकून द्या किंवा यूज अँड थ्रोची भाषा करतं, जोपर्यंत त्यांची गरज आहे तोपर्यंत ते सोबत ठेवतात सहकाऱ्यांना आणि नंतर बाजूला फेकून देतात, याचा अनुभव कदाचित सध्या एकनाथ शिंदे घेत असावे. एकनाथ शिंदेची सध्याची अवस्था ही तोंड दाबून बुक्क्याचा मारा अशी झालेली आहे हे नक्की. या सगळ्या परिस्थितीला एकनाथ शिंदे कसं तोंड देणार? ज्या खासदारांचं तिकीट कापलं जाणार आहे त्यांना त्यांचा राग कसा शांत करणार? शिवसेनेत मोठ्या प्रमाणात बंडाळी होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्याचा फटका फक्त शिवसेनेला बसेल का, तर निश्चितच नाही. त्याचा फटका शिवसेनेसोबतच भाजपला देखील बसण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच कदाचित महाविकास आघाडीने देखील अद्याप आपल्या जागा वाटपाचं सूत्र किंवा उमेदवारांच्या नावाची घोषणा केलेली नाहीये. कारण शिवसेनेत ज्यांना तिकीट भेटणार नाही ते नाराज होतील आणि परत उद्धव ठाकरेंकडे येतील किंवा महाविकास आघाडीकडे येतील आणि आयते उमेदवार, आयती यंत्रणा मिळेल आणि भाजपला पराभूत करण्यासाठी ताकद देखील मिळेल, अशी शक्कल किंवा अशी युक्ती ही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या डोक्यात आहे. आणि त्यामुळेच महाविकास आघाडीनं भारतीय जनता पक्षाचं जागा वाटप आणि उमेदवारांच्या नावाची घोषणा झाल्याशिवाय आपले पत्ते उघड करायचं नाहीत असं ठरवून घेतलेलं आहे. एकूणच महाराष्ट्रामधली लोकसभेची निवडणूक वाटते तितकी सोपी दिसत नाहीये. भारतीय जनता पक्षाने मोठ्या भावाच्या भूमिकेतून शिवसेनेला सोबत घेण्याचा किंवा अजित पवारांना सोबत घेण्याचा निर्णय घेतला, मात्र लोकसभेच्या रणांगणामध्ये स्वतःच्या तालावर नाचायला लावण्याची देखील त्यांनी तयारी केलेली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये चर्चा देखील अशी आहे की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्रीपद देऊन एकनाथ शिंदे यांना सोबत तर घेतलं, पण आता शिवसेनेचा केसांना पद्धतशीरपणे गळा कापण्याचा उद्योग भाजपचा हा बकासूर करतोय. भाजपचा हा जो बकासूर आहे त्याला महाराष्ट्रामध्ये पादाक्रांत करण्यासाठी तब्बल 35 ते 37 जागेवर लढायचं आहे आणि त्या सगळ्या जागा निवडून आणायच्या आहेत. मग त्यासाठी शिवसेनेच्या उमेदवारांचा किंवा अजित पवार यांच्या उमेदवारांचा वापर करता आला किंवा त्यांच्या जागा कमी करता आल्या तरी देखील ते मागं पुढं पाहायला तयार नाहीयेत. या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातले निवडणूक किंवा महाराष्ट्रातलं राजकीय चित्र हे अतिशय पाहण्यासारखं राहणार आहे, लक्षवेधी राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी देखील होणार आहे, महाराष्ट्रामध्ये उमेदवारांची पळवापळवी देखील होणार आहे, जागा हिसकावून घेण्याचा प्रकार देखील होणार आहे आणि त्यातून नाराजी मोठ्या प्रमाणात समोर येण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकूण जर का पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये भाजपला किंवा NDAला जे 45+ जागा आणण्याचा त्यांचा जो मनोदय आहे त्यावर कुठंतरी पाणी फेरलं जाईल अशी शक्यता आज तरी दिसून येते. या सगळ्या नाराजांना अमित शहा, नरेंद्र मोदी कशा पद्धतीनं हँडल करणार, त्यांची नाराजी कशा पद्धतीनं दूर करणार, का लोकसभा हा ट्रेलर आहे, विधानसभेत यापेक्षा देखील विदारक अवस्था शिवसेनेची आणि अजित पवार यांची होऊ शकते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या वेळी किंवा उमेदवारांच्या घोषणेच्या वेळी, प्रचाराच्या वेळी किंवा लोकसभा निवडणूक झाल्यानंतर मिळणार आहेत. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.